नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण कव्हरेज करत आहोत मराठा समाजाचं आंदोलन, मराठा समाजाची मनोज जरांगे पाटलांची पदयात्रा जी मुंबईला जात आहे. उद्याला मुंबईमध्ये ही पदयात्रा धडकणार आहे. या पदयात्रेचं कव्हरेज आपण करतो आहोत. ही पदयात्रा खूप प्रचंड असणार आहे, कारण जरांगे पाटलांचा संदेश आज गावोगाव पोहोचलेला आहे. कारण जरांगे पाटलांना माहिती आहे हे सरकार कुठलाही बदल करणार नाही. या सरकारला आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. ही बाब आता मराठा समाजातल्या बालका बालकांपर्यंत पोहोचण्याचं काम झालेलं आहे. त्यामुळं उद्याला आपण पाहतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज गावागावातून मुंबईकडे रवाना झालेला असेल आणि जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी तो उभा असेल. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत. गर्दीला तो घाबरणार नाही, गर्दीला तो भिणार नाही आहे. तो जिथपर्यंत जाता येईल, जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत तो पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि त्या ठिकाणी आपली गरज, आज आपली परिस्थिती काय आहे हा दाखवण्याचा तो प्रयत्न करेल. कारण आपण पाहतोय की 6 महिने झालं कुठल्याही प्रकारचं आपण पाहतोय की मराठा समाजाला आश्वासन किंवा कुठल्याही प्रकारची विश्वास जो आहे आजही सरकार देऊ शकलेलं नाही. ते जेव्हा जेव्हा आंदोलनं होतात त्या त्या वेळेला फक्त शब्द देतात आणि बाहेर जेव्हा मीडियासमोर बोलतात त्यावेळेला त्यांचा एकच शब्द असतो, OBCला धक्का न लागता मराठा समाजाला आम्ही कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देणार आहोत. म्हणजे कसं देणार आहोत नेमकं आणि कशा, कारण का आपण पाहतोय कोर्टानं काय निर्णय दिलेले आहेत, केंद्र शासनाच्या काय हालचाली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतोय तेव्हा हे केवळ वेळ काढूपणाचं लक्षण आहे. अशाच पद्धतीचं चित्र मराठा समाजाला दिसतंय. आणि दुसरी बाब आपण पाहतोय, सदावर्तेसारखे लोक याचिका टाकतायत, न्यायालयातून तशा पद्धतीचे कुठंतरी निर्बंध आणण्याचा प्रयत्न करतायत आणि जी भाषा जी आहे, जी मराठा समाजाला डिवचण्याची भाषा जी आहे, ही सगळं चित्र जे आहे सरकार याला कुठंतरी पाठिंबा देत आहे का, हा सुद्धा प्रश्न मराठा समाजाला आज पडलेला आहे. तरीही आपली गरज आहे की आपण शांत राहिलं पाहिजे, म्हणून कुठेही तोंडाला न लागण्याचा प्रयत्न मराठा समाज शांततेत अगदी हे आंदोलन हँडल करत आहे. आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागण्यासाठी तो कुठेही आपल्याला विस्कळीत झालेला दिसत नाही आहे. खूप आनंद घेत अगदी पंढरपूरच्या माऊलीच्या दर्शनाला जशा पद्धतीनं आपण पाहतोय की महाराष्ट्रातले वारकरी मंडळ जातं, त्या पद्धतीनं आपण पाहतोय की आनंद घेत घेत हा सगळा आंदोलनाचा आपला पदयात्रा जी आहे ती मुंबईकडे निघालेली आहे आणि सगळ्यांचा एकच उद्देश आहे की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, कारण ही अतीव अशी गरज मराठा समाजासाठी त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून निर्माण झालेली आहे. म्हणून बाया बापड्या आपल्या लहान लेकरांना घेऊन सोबत आहे. म्हातारी माणसंसुद्धा आपल्या नातवांच्या भविष्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी आपल्याला प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि अशा परिस्थितीत सरकारच्या कुठल्याही हालचाली दिसत नसल्यामुळं मराठा समाजाला हाही प्रश्न पडलेला आहे, का मराठा समाजालाच एवढ्या यातना का, का एवढी हेळसांड होते? आमच्या जर 50 लाखापर्यंतच्या नोंदी जर सापडत असतील तरीही तुम्ही OBCमध्ये मराठा समाजाला जर अंतर्भाव करून घेत नसाल तर आमची चूक काय आहे? आमचा हा हक्क आहे, आम्हाला हा अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. हीच आर्त हाक मराठा समाज या आंदोलनाच्या वतीनं अगदी दिल्लीपर्यंत करतोय, पण दिल्लीमध्ये तर कुठलीच हालचाल दिसत नाही आहे. म्हणजे आम्हाला केवळ वापरच करून घ्यायचा आहे का, किंवा जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करण्याचा जो तुमचा प्रयत्न चालू आहे तो फक्त मतदानाच्या पुरताच आहे का, असा प्रश्न कुठेतरी निर्माण होतोय. एवढा मोठा प्रचंड समाज तुम्हाला एवढ्या मोठ्या अशा अवस्थेमध्ये आपल्याला दिसतोय, तुमच्या मनामध्ये तुमच्या हृदयाला कुठेही संवेदना नाहीत का, असाच प्रश्न निर्माण होतोय. तर हे सगळं आंदोलन जे आहे हे काहीही झालं तरी कुठेही मॅनेज होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने सरकार संवाद साधते त्या संवादामध्ये कोरेपणा जर दिसत असेल तर त्यावरही कुठेही विश्वास न ठेवता यामध्ये कुठेही हे मराठा समाज थांबणार नाही. उद्याला तो मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धडकलेला असेल आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज त्या ठिकाणी एकत्रित झालेला असेल. मित्रांनो, सर्व मराठा समाजातील बांधवांना तसेच इतर समाजातील बांधव जे मराठा समाजाला प्रतिसाद देत आहेत, त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या सुखदुःखात आहेत, त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण उद्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या तिथे यावे आणि या सरकारला ही गरज जी आहे, ही हाक जी आहे, ही त्यांच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या आंदोलनाला सगळ्यांनी कव्हरेज द्या. मी सुद्धा कव्हरेज देतो आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.